ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे रात्रीतून उभारला शिवाजी महाराजांचा पुतळा, गावात तणावाचं वातावरण, शिवाजी चौकाला पोलीस छावणीचे स्वरूप. टाकवडे तालुका शिरोळ येथे बुधवारी मध्यरात्री विनापरवाना शिवाजी चौकात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलाय. ही घटना सकाळी समजताच पोलीस, महसूल प्रशासन तातडीनं गावात दाखल झालं. गावात तणावाचं वातावरण असून शिवाजी चौकात पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. प्रशासन पातळीवर पुतळा काढण्याचा निर्णय झाल्याने जमावबंदीचा आदेश लागू केलाय. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. टाकवडे येथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास ग्रामपंचायत समोर शिवाजी चौकात चबुतरा उभारून त्यावर शिवाजी महाराजांचा अर्ध पुतळा बसवण्यात आला. हा प्रकार सकाळी समजताच गावातील ग्रामस्थ, युवक शिवाजी चौकात जमले. प्रशासनाला याची माहिती मिळताच प्रांताधिकारी मोसमी चौगुले बर्डे, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, डीवायएसपी रोहिणी सोळंके, शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्यासह महसूल प्रशासनातील अधिकारी यांनी बैठक घेऊन बसवलेला पुतळा हा विनापरवाना बेकायदेशीर असून तो हटवण्यात यावा अशी भूमिका घेतली. याला ग्रामस्थ व युवकांनी विरोध केला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी या प्रकरणी कठोर कारवाई करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचं सांगितल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं. पुतळा उभारणाऱ्यावर व याचे समर्थन करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. त्यामुळे वाद चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पट्टणकोडोली तालुका हातकणंगले घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर आहे. दरम्यान शिवप्रेमी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यात बंद खोलीत चर्चा सुरू होती. प्रशासन पातळीवर पुतळा काढण्याचा निर्णय झाल्याने जमावबंदीचा आदेश लागू केलाय. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान गावचा उरूस उद्या पंधरा मे पासून सुरू होणार आहे. त्यातच जमावबंदी आदेश लागू केल्याने उरूस होणार की नाही याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिलंय. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.